नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
हजरत सय्यद मीरबक्ष रहेमतुल्लाह अलैह यांचा चारशे ऐंशी वा सालाना संदल व उर्स उत्साहात साजरा, हिंदू मुस्लिम ऐक्याचे सुंदर दर्शन. अहमदनगर प्रतिनिधी जहीर सय्यद. शहरात आध्यात्मिक वातावरण निर्माण करत पीर हजरत सय्यद मीरबक्ष रहेमतुल्लाह अलैह यांचा चारशे ऐंशी वा सालाना संदल व उर्स मुबारक आज शुक्रवार बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मगरिब नमाजानंतर मोठ्या भक्तिभाव, श्रद्धा आणि शांततेच्या वातावरणात साजरा करण्यात आला. फरहाद खान मशीद, हुक्के गल्ली, आनंदी बाजार, अहमदनगर येथे आयोजित या उर्समध्ये दर्ग्यावर चंदन व फुलांची चादर अर्पण करून फातेहा पठण करण्यात आले. त्यानंतर नियाज व लंगर महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पवित्र सोहळ्यास दर्ग्याचे खादिम सेवक शेख नासिर सलीम (बाबू), सय्यद शोएब अब्दुल अझीज, सय्यद शाहिद आसिफ, सय्यद इम्रान भैया यांची उपस्थिती लाभली. विशेष म्हणजे यावेळी श्री रवी भाऊ दंडी, मौलाना बने मिया साहेब, मुहम्मद तालीम रजा, मौलाना अख्तर रजा, हाजी सय्यद हुसेन, सय्यद हमीद, सय्यद शोएब, सय्यद इम्रान, सय्यद आसिफ, सय्यद इयाज, सद्दाम शेख, सरवर शेख, सय्यद वासिद, खालिद शेख, नूर मुहम्मद शेख, मुश्ताक शेख तसेच ग्रीन स्टार एकता प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, हुक्के गल्ली परिसरातील सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून हिंदू मुस्लिम ऐक्य, सामाजिक सलोखा व बंधुभावाचे जिवंत उदाहरण शहरवासियांसमोर ठेवले. यावेळी बोलताना शेख नासिर सलीम म्हणाले की, उर्स हा श्रद्धेचा उत्सव असून मानवतेचा संदेश देणारा पवित्र प्रसंग आहे. अशा कार्यक्रमांमुळे समाजात प्रेम, शांतता आणि एकोप्याची भावना वृद्धिंगत होते. तर श्री रवी भाऊ दंडी यांनी धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी जपण्याचा संदेश अशा कार्यक्रमांतून मिळतो, असे मत व्यक्त केले. उर्स निमित्त आयोजित लंगर महाप्रसाद भंडाऱ्याचा सर्व भाविक भक्तांनी श्रद्धेने आस्वाद घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रीन स्टार एकता प्रतिष्ठानच्या तरुणांनी विशेष मेहनत घेतली. ग्रीन स्टार एकता प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते दरवर्षी सामाजिक, धार्मिक व एकतेचे उपक्रम राबवून उल्लेखनीय व कौतुकास्पद कार्य करत आहेत.
आज आपल्या अहिल्यानगर शहरातील हुक्के गल्ली येथील पीर आपल्या फरहाद मस्जिद म्हणून या ठिकाणी पीर आहे. या ठिकाणी सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी उरूसचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे मोठ्या प्रमाणात. तसंच संपूर्ण नगर शहरासाठी भक्तगणांसाठी या ठिकाणी प्रसादाचे वाटप करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी विधिवत विधिवत पूजा होऊन आज या ठिकाणी प्रसाद वाटप करण्यात येणार, संपूर्ण भक्तगणांना प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. तरी आपल्या संपूर्ण शहरातील भक्तगणांनी याचा लाभ घ्यावा, पीर साहेबांचा आशीर्वाद घ्यावा.
हे आवाहन करतो.
सालाबादप्रमाणे यावर्षी सय्यद मीरबक्ष रहमतुल्लाह अलैह यांच्या संदल उर्स लय उत्साहाने साजरे होत आहे. यामध्ये आमचे लाडके नगरसेवक, जे आमचे नगरसेवक नाही, आमचे बंधू आहेत, ते नगरसेवक नंतर तर हे इथं उपस्थित आहे. आम- आम्ही यांचे आभार मानतोय. आणि या कार्यक्रमामध्ये जे स- आमचे इंजिनिअरिंग पार्टी, जे इंजिनिअरिंग एकता प्रतिष्ठान यांचा सहभाग होता, यांच्या मुलांचा सहभाग होतोय. आणि या मुलांनी लय मोठ मोठा मोठ्या उत्साहाने या अ, उत्सवाला अ, सहकार केला आहे. त्याबद्दल मी त्यां- सर्वांचा धन्यवाद करतोय आणि मेंबर इथं आल्याबद्दल मी त्यांच्याही अ, मनापासून आभार मानतो, व्यक्त करतोय. माझी दोन वर्ष संपत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
أبدا على حبيبك خير الخلق كلهم. مولاي صل وسلم دائما أبدا سيدنا واغفر لنا ما مضى كلهم. مولاي صل عليه الصلاة والسلام عليك يا رسول الله صلى الله تعالى عليه وسلم.
होंगे अलग पैसे होंगे.
الله مولاي صل على حبيبك خير الخلق. हम लोगों ने नाते पाक पढ़े मौला, हजरतों ने बयान किए मौला, चंद अशार पढ़े गए मौला, दुरूद ताज पढ़ा गया मौला, कुरान की आयतें पाक तिलावत की गई मौला, कल कुरान खानी की गई मौला, इनमें पढ़ने में शिरनी पानी जो कुछ भी रखा है मौला, फुल शरीफ चादर शरीफ चढ़ाए गए मौला, इसमें चढ़ाने में रखने में पढ़ने में जो भी कसदन सहबत लफ्ज।
منقوش في اللوح والقلم، سيد الأرض والعجم، جسمه مقدس معطر مطهر منور في البيت والحرم، شمس الضحى وجه تجري لا نور قافي. مطلوب والمطلوب مقصود والمقصود موجوده سيد المرسلين خاتم النبيين شفيع المذنبين أنيس الغريبين راحة العاشقين مراد المشتاقين شمس العارفين سراج السالكين مصباح المقربين محب.
के आ रही है, मालूम नहीं क्या काबे से ला रही है। सजदे।
आओ थोड़ा चल. हजरत. पैसा.